बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सीना नदीला आलेल्या पुरामुळे solapur जिल्ह्यातील अनेक एकर शेती आणि लोकांची घरं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे solapur जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये प्रचंड नुकसान झालंय आणि या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी solapurचा दौरा सुरू केलाय. काही वेळापूर्वीच त्यांनी solapur जिल्ह्यातील कोर्टी गावाला भेट दिली आणि यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यानंतर विटगाव करमाळामधील शेतकऱ्यांची निवेदनं अजित पवारांनी स्वीकारली. दरम्यान solapurातल्या संगोबामधील नुकसानाचाही आढावा त्यांनी घेतला. शेतकऱ्यांनी अजित पवारांसमोर आपल्या नुकसानाचा अक्षरशः पाढा वाचला.
पाणी आलं नसतं लावा लागतं.
पण ज्यावेळेस
मेला झाला बघा, आमच्या आम्हाला जुलैला पाऊसच झाला. जुलैला ज्यावेळेस आम्हाला वरती पाणी आलं त्यावेळेस आम्ही पाझर तलाव.
दरम्यान अजित पवारांनी solapurातल्या नुकसानाचा आढावा घेतल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
पहिल्यांदा आता बघू दे ना, लगेच तू काय आल्या आल्या लगेच हे करा ते करा. लोकांची मागण्या वेगवेगळ्या आहेत. आम्ही पहिल्यांदा काय काय लोकांच्या मागण्या आहेत आणि प्रत्यक्षात फील्डवर काय आहे त्यामध्ये काय नक्की याच्यात. आता काही माझे शेतकरी म्हणतात सरसकट पंचनामे करा. आता मागचे जे काही चौदा सप्टेंबर असेल, त्याच्या आधीचा पाऊस असेल, त्याच्यातले जे काही गोष्टी आल्या त्याच्याबद्दलचे सगळे हे पैसे मागचे आहेत. आता हे चौदाच्या नंतर पंधराच्या नंतर जे काही घडलेलं आहे, विशेषतः दोन चार दिवसात जे घडलेलं आहे त्याचे पंचनामे करण्याच्या करता थोडासा वेळ लागेल, पण जेवढं वॉर फुटिंगवर करता येईल अशा पद्धतीचं काल कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळाने ठरवलेलं.